कोल्हापूर जिल्हा जंगम पुरोहित सेवा संस्था यांच्या वतीने शंकर भगवान महादेवाला पौर्णिमा मासिक रुद्राभिषेक वाहण्यात आला. महादेव मंदिर मिलिटरी कॅम्प या ठिकाणी पौर्णिमा मासिक रुद्राभिषेक कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमासाठी भक्तजन मोठ्या संख्येने उपस्थित होते. जंगम पुरोहित सेवा संस्थेचे सर्व सभासदांच्या उपस्थितीमध्ये मीटिंग आयोजित करण्यात आली. या मीटिंगमध्ये विविध विषयांवर चर्चा करण्यात आली. येणाऱ्या काळामध्ये मंडळ एका चांगल्या उद्देशावरती काम करण्याचा निर्णय मीटिंगमध्ये करण्यात आला. विविध क्षेत्रामध्ये चांगलं काम केलेल्या मुलांचा या ठिकाणी सत्कार करण्यात आला. तसेच अध्यक्ष दयानंद जंगम, संतोष जंगम, शंभू जंगम, सुहास जंगम, दीपक जंगम, रामचंद्र जंगम, रमेश राठोड स्वामी आदी मान्यवर या सोहळ्यासाठी उपस्थित होते. ग्रामदेवता प्रतिनिधी रुपाली चव्हाण, कोल्हापूर.